मला फार काय करावं काय नाही असंच केलंय त्यात पाऊस भरून येतो राव करावं तरी काय काय हाय काय झालं प्रेम आले मला आज तुमच्यावर एका चप्पल एक एकदा दुसरी चप्पल बस की खाली काय साडी बरं देऊ इतवा मग तुम्ही एक तर नवीन साडी घेऊन देत नाहीत मला काळजी घेते मी तुमची बरं बरं असू दे बाबा काळजी घ्यावं लागते बायकोची किती काळजी घेते बघते ना आता तर उलट तुम्हाला जास्त काळजी घ्यावा लागणार का बरं तुम्हीच विचार करा काय नाही काम चालू ना था। तू काही काळजी घेते बाकी तुझी असते का नाही असत ना उलट मी ते सांगते तुम्ही जेवढे काम करता त्याच्यापेक्षा अजून एक एक्स्ट्रा काम वाढले तुम्हाला की मग काय आले तर मी करणारच नाही म्हणणार तुम्हाला करावंच लागणार आहे तुमची जिम्मेदारी ती म्हटल्यावर आहे की नाही मग बोल की काय म्हणते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं सांग की सांगा दे ते मग कोणाच्या हातात आहे माझ्या चोखा तू ऐकून बघितलं मग ऐकते काम चालू कुठं कुठं लक्ष द्यायचं मी काय हाताने का आणि ही कोणती पद्धत आहे बोलण्याची मी काय गर्लफ्रेंड बिलफ्रेड आहे का तुमची असं म्हणताय अरे मग ठीक आहे ना बाबा मग बायको ऐकायचं नवरा सांगतोय ती आता ठीक आहे ना देवाच्या कृपेने लोकांना आठ आठ वर्ष राहत नाही आपल्याला राहिले ना आता देवाच्या कृपेने लवकर तर मग काय प्रॉब्लेम नको बाई एवढं लवकर ही जबाबदारी नाही घेऊ शकत मी एवढं लवकर दोन तीन वर्ष जबाबदारी काय ती येऊन लगेच काय शाळेत जायला मागत आहे का तुम्हाला काय लगेच खाऊ बिऊ मागत आहे काय जलमलं जन्मले त्याच काय आजकाल सगळं सरकारने फुकट केले काय वाटतं ग तुम्हाला अरे मला वाटतंय पण तुम्हाला समजून घ्या माझं म्हणणं काय काय नाही तुम्ही समजून घ्या लोकल नाही ना किती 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 ती खालची राहणारली ती मनशा नाही का ती सगळीकडे जाऊन आली याला विचार त्याला विचार तर त्यांना राहिला देवाचे बघा ना किती कृपया आपल्यावर लगेच राहिले आणि असं देवाने दिलं ना त्याला नाही नसतं म्हणायचं अरे तीनच म्हणजे काय झालं त्याला लोकांची का मी का तुम्ही लोकांची तुम्हाला असं हे तुम लोकांची नाही मी पण नाही पण माझे काम लई मी लक्ष देऊ शकत नाही सध्याच्या घडीला तू हे असलं तू एका लक्ष द्यावं लागेल मला का कुठं कुठं लक्ष द्यायचं मी द्यायचं का कामाकडे द्यायचं दवाखान्यात घेऊन जावं लागेल तुला सारखा आता ठीक आहे महिना दोन महिन्याला जाऊ आणि मी घेईन ना माझी काळजी नको ना पण ऐकत ना जरा तू मला पाहिजे नाही तर मग जा ही कोणती पद्धती बोलण्याची अरे पण तुम्हाला ऐका ना मग नवराच ऐकत नाही कोणाचं ऐकत एवढं प्रेम आणि सांगते माणूस मला हाऊस पहिले बसून काय काय चुकी बर ही देवानेच दिले ना आपल्याला ह्याच्यात काय प्रॉब्लेम आहे तुला ऐकायचं का नाही माझं नाही तू काय डोकं खाऊ नको बर का तुला सांगायचं ऐकायचं असं मग आईला सांगा हे की नको आम्हाला आता मग आई काय म्हणतात बघा मग त्याच्यावर जाऊ सगळ्यांनी पुढे जाऊस तुला ती नाही नाही मला ठेवायचं खर डोक्यात कमी आहे आज कळलं मला तुमचं किती प्रेम माझ्यावर किती नाही प्रेम आहे इतके दिसलंय तुला मी कधी काय तुला एखादी गोष्ट मागे राहू द्या मी ना केला असं काही नाही झालेलं बघत होते तुमचं प्रेम आहे माझ्यावर किती नाही ते आता प्रेम करायची जागा आहे का इथं इथं काम बघायचं हेच करायचं तुम्हाला प्रेम कळतं का थोडतरी जाऊ द्या मीच आहे तुमच्या देऊन तुमचं डोकं हात बसले मी माझं मन डोकं खराब करून टाकलं जाते मी घरी बसा तुम्ही एकटेच येडीचे बाबा कोणत्या गोष्टी प्रेंग करते काय करते हा मला टेन्शन आलं ना इथं तीन महिन्यामध्ये गडे बाबा